आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
वरळी आदर्श नगर कोळीवाडा येथे एस आर ए सागर दर्शन सहकारी गृहनिर्माण हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. सध्या पायाभरणीचे काम सुरू आहे. मात्र सदर प्रकल्प बंद पाडण्यासाठी काही समाजकंटकांकडून जाणीवपूर्वक विघ्न उभारण्यात येत आहे. विकासकाला धमकावणे, त्यांच्याकडे खंडणी मागणे असे प्रकार होत आहेत. या विरोधात सोसायटीतील सर्व रहिवाशांसह सोसायटीचे समन्वयक अध्यक्ष गोविंद कामतेकर यांनी पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली.
Sagar Darshan society S R A Worli येथील प्रकल्पाच्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे.
प्लीज ऐसे बीच बीच में मत आओ.
पत्रकार परिषदेच्या आयोजनाचं एवढं कारण आहे, सागर दर्शन सोसायटी आणि आमचा हा प्रकल्प एकोणीसशे शहाण्णव सालापासून रखडत पडला होता. अनेक त्रुटी होत्या, अनेक कायदे आले, सी आर झेड वगैरे आला, त्यामुळे प्रकल्पाचं काम काही मार्गी लागले नाही. प्रकल्पाचं काम मार्गी लागले नाही म्हणून एक तरुण युवक जे उमदे बिल्डर आहेत, आकाश गुप्ता म्हणून, त्यांनी ही धुरा हाती घेतली. गेल्या दोन तीन वर्षापासून आमच्या या विकासकांनी सर्व परवानग्या मिळवल्या. ज्या ज्या एस आर ए साठी सगळ्या ज्या एजन्सीज आहेत सरकारच्या, महानगरपालिकेच्या, त्या सर्व परवानग्या त्यांनी मिळवल्या. परवानग्या मिळवल्यानंतर त्या डिस्प्ले केल्या, लोकांना दाखवल्या, लोक समाधानी झाले. दोन वर्षाचं आगाऊ भाडं सुद्धा आमच्या रहिवाशांना त्यांनी दिलं. हा प्रकल्प ही इमारत होण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले आणि असं असताना या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून हा प्रकल्प होऊ नये म्हणून अनेक समाजकंटकांनी खोडा घातला. अनेक समाजकंटक माहिती अधिकारान्वये एस आर ए प्रकल्प, शासन दरबार, पोलीस पोलीस यंत्रणा या ठिकाणी माहितीचा अधिकार वापरून बिल्डर आकाश गुप्ता आणि आमची सागर दर्शन सोसायटीला हैराण करायला लागले. हे हैराणी होत असताना त्याच्यावरही मात केली, सर्व परवानग्या मिळवल्या, भाडं मिळालं आम्हाला सर्व लोकांना आणि भाडं मिळाल्यानंतरही काम सुरू झाले. काम आता प्रगतीपथावर आहे, काम जोमाने सुरू आहे. असं असताना प्रकल्प सुरू आहे आमच्या वरळीला आणि येतात कोण? मीरा भाईंदर आणि नवघरचे लोक. काय करायला? नाही नाही, तुम्ही आम्हाला एवढे पैसे दिले पाहिजे, नाही तर आम्ही प्रकल्प बंद पाडू, आम्ही असं करू, अमुक करू, तमुक करू. ही धमकी वेळोवेळी आमचे विकासक आकाश गुप्ता यांना द्यायला लागले.
मग काय करणार? गेल्या आठवड्यामध्ये सहन झालं नाही, वीस लाखाची दहा लाखाची खंडणी या गुंडांनी मागितली, दहा कोटीची खंडणी या गुंडांनी मागितली आमच्या विकासकाकडे. ही दहा कोटीचे पैसे काय आकाशाला लागतात? पैसे आकाशाला लागत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते. असा परिश्रम करून त्यांनी सर्व परवानगी मिळवली आणि काम सुरू केलं. यांना कशाला कशाबद्दल द्यायचे दहा कोटी रुपये? म्हणून पोलीस ठाण्यांमध्ये तक्रार केली. नवघर रोड पोलीस ठाण्याने तक्रार केल्यानंतर इमिडिएट कारवाई केली दोन तासाच्या आत, आणि या खंडणीखोरांना अटक केली. आम्ही सागर दर्शन सोसायटीच्या वतीने, सर्व रहिवाशांच्या वतीने नवघर रोड पोलिसांचे, ठाणे ठाणे पोलिसांचे अत्यंत आभारी आहोत. पण हे आभार मानत असताना आणखी एक त्रुटी थोडीशी बाहेर आली. पोलिसांनी न्यायालय सत्र न्यायालय उभं केलं, त्यांना माननीय सत्र न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली. आमचे आमचे विधिज्ञ, आमचे कायदेशीर सल्लागार निलेश पांडे साहेब, ॲडव्होकेट निलेश पांडे यांनी माननीय सत्र न्यायालयामध्ये अथक परिश्रम केले, मोठा युक्तिवाद केला आणि यांची पोलीस कोठडीमध्ये वाढ केली. दहा फेब्रुवारीपर्यंत या गुंडांना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आता याच्या मागचा आहे, प्रेस देण्याच्या मागचा उद्देश असा आहे की आम्ही मेहनतीने कमवलेलं सगळं आहे, कोणाची अनाकानी नाही, आम्ही मेहनतीने सर्व उभं केलेलं आहे आणि तुम्ही आमच्या प्रकल्पावर खोडा घालताय. पोलिसांनी याबद्दल जे खरे सूत्रधार आहेत त्यांना अटक केली पाहिजे. याचे बोलविता धनी हे खरे सूत्रधार वरळी येथेच लपून बसले असा आरोप आहे. वरळीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे लोक आणि त्याच्या कंप्लेंट आम्ही केलेल्या आहेत एस आर कडे, त्यांची नावं सुद्धा दिलेली आहेत. त्या कंप्लेंटची कॉपी आणि प्रेस नोट एक पाच मिनिटात येते, ती आम्ही तुम्हाला सर्वांना देतो. गुंडांची नावं त्या प्रेस नोटमध्ये आम्ही टाईप केलेली आहे, ती सर्व तुम्हाला आम्ही देतो. तर हा प्रकल्प कुठेतरी मार्गी लागतोय आणि अशा प्रकारे हे विघ्न आलेलं आहे. रहिवासी भयभीत झाले, रहिवाशांना वाटू लागलंय कुठेतरी हातातोंडाला आलेला घास आमचा हिरावून घेतला जात आहे. म्हणून रहिवाशांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले, शांतपणे आलेले. आमचे रहिवासी अत्यंत सुज्ञ आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून याचे सूत्रधार, खरे सूत्रधार हे वरणीतील आजूबाजूचे आहे. पोलिसांना त्यांची नावं पण दिलेली आहे. पोलीस एस आय कडे कंप्लेंट केलेली आहे. कंप्लेंटची कॉपी आम्ही तुम्हाला देऊ. आणि यांना कसून चौकशी केल्यानंतर बरंच काही निष्पन्न होईल. आता बरंच काही निष्पन्न होईल. आता कोण कोण आहे याचे सूत्रधार पोलिसांनी शोधून काढले पाहिजे आणि म्हणून हा अट्टाहास आहे.
तर आज मुंबई शहरामध्ये जे विकास होत आहे, ज्या प्रकारे विकासाला विकासाला गती दिली जाते आणि ज्या प्रकारे आपण विकास नियमावली याचं तंतोतंत पालन करून एखाद्या एस आर एल प्रकल्प राबवत असताना आपल्या येणाऱ्या जे पन्नास अडीअडचणी असतात त्यापैकी हे क्लासिक एक्झाम्पल आहे. आता ह्या विषयामध्ये जर आपण थोडंसं अजून अधिक भर टाकलं तर हे विषय सुरू करण्याच्या आधी आपण जर ह्या विषयाची पूर्ण गंभीर बाब जर लक्षात घेतली तर पहिलं की हे जे प्रपोजल आहे, हे प्रपोजल किंवा ही स्कीम जी एस आर स्कीम आपण म्हणतो, एस आर एस स्कीम, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प, या प्रकल्पाला सुरुवात करताना सर्वात प्रथम जेवढं आपले विकासक आकाश गुप्ता साहेब यांनी पुढाकार घेतलं, माझं असं म्हणणं आहे की शासनाने पण याच्यामध्ये एक खूप मोठा भाग अदा केलेला आहे, ज्यामध्ये आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः एक पॉलिसी ड्राफ्ट केली. ही सर्वांना ही सर्वांना आपल्याला बाब माहिती असली पाहिजे की एक फोर शुअर पॉलिसी ही फडणवीस साहेबांच्या निगराणीमध्ये, त्यांच्या देखरेखीमध्ये ही फोर शुअर पॉलिसी ड्राफ्ट केली गेली की ज्या प्लॉटचा नंबर दिला गेला नाहीये आणि ज्यामुळे विकासाला गती मिळत नाहीये, ह्या सुद्धा त्रासांना या बाबीला लक्षात घेतात शासनाने तो एक धोरणाने ती पॉलिसी डेव्हलप केली आणि ज्या पॉलिसीमध्ये आपण लाभार्थी ठरलो, कारण की हे जे प्लॉट आहे जिथे आपलं स्कीम आता आदर्शनगर जिथे आपण स्कीम दोन्ही राबवत आहे, या प्लॉटचा नंबर नसल्या कारणाने प्रथम दृष्टी आपल्याला स्कीम करण्यासाठी सर्वात मोठा चॅलेंज होतं. जे फडणवीस साहेबांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी पॉलिसी दिली त्या पॉलिसीच्या अंतर्गत लाभ घेऊन या प्रकल्पाला सुरुवात करण्यात आलं. तर ह्यासाठी पहिलं तर मी फडणवीस साहेबांचा आणि शासनाचा ह्यासाठी मी धन्यवाद करेन की शासनाने ह्याबद्दल विचार केलं. आता शासनाने जर विचार केलं, आता ह्याच्याबरोबर आपण जर बघितलं की आज सामाजिक कंटक जे माझे कामटे साहेब म्हटले, कामटे साहेब म्हटले की आपले सामाजिक कंटक, आता हे सामाजिक कंटक ह्या विषयावरती जर थोडं आपण पुढे गेलो तर सामाजिक कंटक हे फक्त हे एक्स्टॉर्शनच्या मॅटरपर्यंत मर्यादित नाहीये. आता आपण जर पहिलं हे मॅटर बघितलं की प्रकरण काय झालं आणि कशासाठी आपण ही सभा घेतोय किंवा प्रेस कॉन्फरन्स आपण कशासाठी लोकांचा त्रास सांगण्यासाठी आपण पुढे आलेलो आहे. आता एखादा विकासाचा जेव्हा प्रकल्प राबवतो त्यामध्ये कोट्या लोकांची उलाढाल इन्व्हॉल्व असते, त्यांना पैशाची उलाढाल आणणं, प्रकल्प व्यवस्थितरित्या बसवणं, सर्व तंतोतंत नियमावलीचं पालन करणं, डीसीआर जे दोन हजार चौतीस नवीन डीसीआर आलंय, जुनी स्कीम असेल तर त्याला नवीन डीसीआर प्रमाणे परत प्रभावशालीरित्या पुढे घेणं, हे सर्व जे चॅलेंज जेव्हा एका डेव्हलपर फेस करतो तेव्हा त्याला बरेच चॅलेंजेस फेस करताना त्याला आपले डॉक्युमेंटेशन, त्याचे पेपर वर्क आणि त्याचे जे नियमावलीचं तंतोतंत पालन करत असताना हे अशा प्रकारचे काय व्यक्ती, आता जसं कामटे साहेब म्हटले त्या विषयाला मी पुढे घेतो. आता जे व्यक्ती कां-, कांदिवली, वसई, विरार इथे राहत आहेत त्यांना वरळीमध्ये होत असलेला एखाद्या एस आर ए प्रकल्पाशी काय घेणं देणं असू शकतो, हा सर्वात पहिला सुरुवातीचा आपला प्रश्न आहे. आता जर आपण हे पूर्ण मॅटरची रचना बघितली तर मॅटरची रचना अशी आहे की काही लोक पुढे येतात, ते बिल्डरांना धमक्या देतात, त्यांच्या जवळच्या लोकांना खोट्या एक्स्टॉर्शनच्या गुन्ह्यामध्ये अडकवतात, नंतर त्यांच्यावरती परत प्रेशर डेव्हलप केला जातो की तुम्ही हे प्रकल्प सोडलं पाहिजे. ज्या प्रकल्पाची हिस्ट्री ऑलरेडी आहे की ज्यामध्ये ऑलरेडी दुसरे कोण विकासक इन्व्हॉल्व होते, त्यानंतर आकाश गुप्ता साहेबांनी तो विषय राबवण्याचा निर्णय घेतला. तो एक धाडस व्यक्तीचा निर्णय आहे. एखादा जे प्रोजेक्ट ऑलरेडी रनिंग आहे ज्यामध्ये ऑलरेडी कॉम्प्लिकेशन्स आहेत तर ते आधीच्या विकासकाला सोडून नवीन विकासक येणं आणि एस आर ए प्रकल्पामध्ये, तर हे सर्वांना आपल्याला माहिती आहे की धाडसी निर्णय आहे. तर हे आपले विकासक आकाश गुप्ता यांनी एक हा निर्णय घेतला. का घेतला निर्णय? की रहिवाशांचं भलं व्हावं, पुनर्विकास व्हावा, शासनाची पॉलिसी इम्प्लिमेंट व्हावी. लोकांना हे पहिलं वाटतं की बिल्डरला काही मिळत असेल तर बिल्डरचा थोडा, पण बिल्डर पहिला तुम्हाला विकास करून देणार तर नंतर त्याला भेटणार. आता आता ह्यामध्ये जर आपण बघितलं तर आरटीआयचा कशा प्रकारे दुरुपयोग केला गेला आहे सुरुवातीच्या कालखंडामध्ये सदर प्रकल्पाबद्दल, आणि हे आपल्याला बाब पहिले लक्षात घेतली पाहिजे की यामध्ये आजपर्यंत एस आर ए किंवा इतर कुठल्याही प्राधिकरणांनी विकासकावरती किंवा सोसायटीवरती कुठल्याही प्रकारचा आक्षेप घेतलेला नाहीये की तुम्ही आरटीआयचे जे ऍप्लिकेशन आले किंवा जे तक्रारी आले त्या तक्रारीमध्ये तुम्ही कुठे चुकीचे आहात. तर हेच मला सकृत दिसून येतं की सोसायटी असो किंवा विकासक असो ह्यांची कुठलीही बाजू चुकीची नसल्यामुळे ते हे पूर्ण लढा लढू शकले. आज आपल्यालाही माहिती असेल की जेव्हा हे आरटीआय ऍक्टिव्हिस्ट जेव्हा त्यांचा बिझनेस मॉडेल रन करतात तेव्हा घाबरून एखादा विकासक, सोसायटी किंवा इतर जे लोक आहेत की बाबा ह्या मध्ये आपण पुढे पडल्यावरती आपल्यालाही त्रास होऊ शकतो, म्हणून ते त्या लढ्याला पुढे न घेता ते आर्थिक देवाणघेवाण करून तो विषय तिथे संपवायचा विचार करतात. पण हा आज आपल्या सोसायटीला पण त्याच्यासाठी तेवढाच मी धन्यवाद करेन आणि आपले विकासक आहेत आकाश गुप्ता त्यांनाही सुद्धा तेवढा धन्यवाद करेन की त्यांनी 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 ह्यामध्ये लढा करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी लढा करण्याचा निश्चय केला आणि ते लढा लढत असताना आपल्याला ही चार नावं मी पहिले सांगतोय, ही आपण लक्ष बघून ते नोट डाऊन करून घ्यावी. पहिलं स्लम अथॉरिटीकडे हिना राठोड, अनिल दळवी, अमित नाईक आणि राजू हळदणकर या नावाने एका लागोपाठ एक आरटीआय अंतर्गत पत्र येत गेले आणि माहिती मागवण्याच्या नावाखाली बिल्डरांवरती एक्स्टॉर्शन करण्याची प्रक्रिया सुरू झाली. जेव्हा बिल्डर एक्स्टॉर्शनला बळी पडला नाही तेव्हा त्यांच्या निकटवर्तीयांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं गेलं, त्या प्रकारे त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला गेला. तरी सुद्धा त्यांनी प्रकल्प राबवायचा ही जिद्द धरली. ही जिद्द धरल्यावरती काय झालं की आम्हाला दीड कोटी द्या, आम्हाला दहा कोटी द्या अशी डिमांड यायला लागली. जेव्हा हे आपल्या नजरेत आलं की आता हे त्रास असहनीय होतोय, त्या स्टेजला विकासक आकाश गुप्ता, आपल्यालाही माहिती आहे, विकासक हा व्यक्ती आपल्या स्कीम, आपल्या कन्स्ट्रक्शन आणि योजना राबवणे ह्यावरती त्यांचा अधिक भर असतो. पोलीस स्टेशनच्या चक्रा मारणं किंवा कायद्याच्या चक्रा मारणं हा विकासकाला कधीही आवडत नाही. पण जेव्हा हे त्रास असहनीय झाला तेव्हा त्यांनी ही तक्रार नोंद केली. आता ह्याच्यामध्ये अजून एक बाब आपल्याला महत्वाची सांगतो. आता ही प्रोजेक्ट आहे वरळीला एफ I R घेतली नवघर पोलीस ठाणे पोलीस ठाणे पोलीस ठाण्याने. आता नवघर पोलीस ठाण्याने प्रश्न का त्यांनी एफ I R घेतली, ह्याचं कारण का की नवघरला काय एफ I R केली वरळीची. आता ह्याच्यामध्ये राहणारे जे आहे ते इम्पोर्टेड व्यक्ती आहेत. जेवढे सामाजिक कंटक यांना माझे सर कामटे साहेबांनी जे सांगितलं ते कंटक कोण आहे, ते इम्पोर्टेड आहेत. ते ह्या स्कीम मध्ये रहिवासी किंवा ह्या स्कीम मध्ये राहणारे व्यक्ती असे कोणी नाहीये. तर ते राहतात कुठे? कांदिवली, वसई, विरार. आणि त्यांनी ठाव ठिकाण कुठला ठरलं दुर्दैवाने नवघर, चार चौकात नवघर पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्या हद्दीत. जसं ते ठरलं की आम्हाला पहिले एवढे द्या तेवढे द्या म्हणून आम्हाला पंधरा लाख रुपये तुम्ही पहिले दिले पाहिजे, असे दिले पाहिजे, तसे दिले पाहिजे, असंच तुम्ही केलं पाहिजे. जेव्हा ही बाब आपण पोलिसांच्या लक्षात आणली आणि जसं कामटे साहेब म्हटले की ठाणे पोलीस, शहर पोलीस, ठाणे ग्रामीण पोलीस किंवा पालघर पोलीस या सर्वांचं अभिनंदन करतो आपण की त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे. जर अशा प्रकारे पोलीस कामगिरी बजावली गेली तर गुंड्यांची आणि सामाजिक कंटकाची हिंमत होणार नाही की अशा प्रकारची कुठल्याही गोष्टी पुढे करण्यासाठी. आणि नवघर पोलिसांनी तत्परता दाखवली. सर्व व्यक्ती यामध्ये जेवढे आरोपी आहेत, हे अटक असलेले सर्व जेवढे आरोपी आहेत, आता त्या आरोपींची मी आपल्याला एक एक करून नावं सांगतो. यामध्ये अटक असलेले जे आरोपी आहेत, हिमांशू राजेंद्र शहा, स्वप्नील अविनाश बांदेकर, निखिल रत्नाकर बोलार, किशोर प्रभाकर कांद्रेकर. आता हे सर्व व्यक्ती तिथे रेड हँड सापडले. आता हे व्यक्ती तिथे असण्याचं कारण काय? जिथे पैशांचा देवाणघेवाण होत आहे ते तिकडे कशासाठी गेलेले? तर हे कशासाठी नाही, फक्त आणि फक्त एक्स्टॉर्शन करण्यासाठी गेलेले. बिल्डरांना किती त्रास देता येईल, त्यांनाकडून किती पैसे उचकटता येतील, हे उद्देश आहे, हे उद्दिष्ट धरून हे लोक तिथे गेलेले होते. आता ह्याच्यात जर आपण पुढचा विषय घेतला तर ती बाब अजून गंभीर आहे. जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केलं, आता आपल्याला सर्वांना मी हे आम्ही सर्क्युलेट करणार आहे केलेलं आहे ना. आता आपण हे जर पहिली आपण रिमांड रिपोर्ट बघितली पोलिसांची दोन तारखेची, तर त्यामध्ये त्यांनी पाहिजे आरोपीमधून त्यांनी नाव सांगितलं की त्यांना माहित नाहीये. का? कारण की चार लोकांना फक्त अटक झालेली आहे आणि त्यांच्यावर तपास सुरू आहे. आता जी डेव्हलपमेंट रिपोर्ट आपण जर बघितली, आता रिसेंटली जी पाच तारखेची जी सेकंड कस्टडीची डेट होती पाच दोन दोन हजार पंचवीस ची, त्यामध्ये जर आपण बघितलं पाहिजे आरोपी, आता पाहिजे आरोपीमध्ये एक श्रीमान कृष्णा पेनुरकर ह्या व्यक्तीचं नाव उजागर झालं. आता हे जे व्यक्ती आहेत, आता जर असं म्हटलं आपण की यांचं नाव आपण दिलं तर नाही, हे पोलिसांचा तपासातील विषय होता. पोलिसांनी उत्कृष्टरित्या तपास केलं. जवळजवळ आपले आकाश गुप्ता साहेबांबरोबर चव्वेचाळीस, हे सर्वांना आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, चव्वेचाळीस कॉल, ऑडिओ कॉल जे आपण क्लिप पोलिसांना सादर केली, त्याचा पोलीस तपास करत असताना अजून कोण कोण इन्व्हॉल्व आहे, तेव्हा हे एक श्रीमान कृष्णा पेंडुरकर साहेबांचं नाव पुढे आलं. आता हे पेंडुरकर साहेब कोण आहे? आता पेंडुरकर साहेब इम्पॉर्टंट नाहीये, ते माझ्या बाजूवाले आहेत. आता हे बाजूवाले असणे असून ह्यांनी त्यांच्याबरोबर काय केलं? आता ते बोलतात ते आपण हिंदीमध्ये की घर का भेदी लंका ढाए, तर हे भेदी विभीषण हे होते कृष्णा पेंडुरकर साहेब, आणि ही त्यांची समोर असणारी हेड टू हेड वॉर करणारी टीम, ज्याला शेल टीम म्हणतो आपण, बोगस टीम, ही टीम जी होती ती हे इतर जे आरोपी होते हे होते. आता या इतर आरोपींना माहिती जी पुरवली जात होती, माहिती यांना कोण पुरवत होता? कृष्णा पेंडुरकर, जे ह्या प्रोजेक्टमध्ये काही रित्या मेंबर म्हणून म्हणा किंवा ऍडजॉईनिंग रहिवासी म्हणा, ते इन्व्हॉल्ड आहेत. त्यांनी काय धोरण धरलं की मला ही स्कीम करू द्यायची नाहीये. आता जेव्हा स्कीम करू द्यायची नाहीये तर एखादा रहिवासी जो स्लम ड्वेलर आहे तो असं धोरण धरतो की मला यांना स्कीम राबवू द्यायची नाहीये, मला यांना त्रास द्यायचा आहे. तेव्हा दुसरा आपला प्रश्न.
तयार होतो की का आणि कुणाच्या म्हणण्याप्रमाणे. आता जर आपण असं विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हा मॅटर जो आहे, हा विषय जो आहे, हा एक्स्टॉर्शन पुरते मर्यादित अजिबात नाहीये. ह्या मॅटरमध्ये आणि ह्या विषयामध्ये जसं आम्ही कोर्टासमोर पण ही बाब आणून दिली आणि मेहरबान न्यायालयाने त्याची दखल घेतली. आता मेहरबान न्यायालयाने काय म्हणून त्याची दखल घेतली, मी चार ओळी फक्त तुम्हाला जरा वाचून दाखवू इच्छितो की माननीय न्यायमूर्ती महोदय जे होते त्यांनी याच्याबद्दल काय भाष्य केलेलं आहे आणि कायद्याचं काय म्हणणं आहे किंवा कोर्टाचं काय म्हणणं आहे, ही बाब आपल्याला अत्यंत गंभीरपणे हे विषय काय आहे आणि कशामुळे हा विषय गंभीर मुद्दा आहे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आता जर आपण पाच दोनची जी शेवटची आता रिमांड होती, ज्यामध्ये ऑलरेडी ते रिमांडवरती असताना पोलिसांनी त्याला जवळजवळ पाच दिवसाची पोलीस कोठडी स्वीकारलेली आहे. आपल्याला माहिती आहे पोलीस कोठडीचा तपास जेव्हा कुठली माहिती घ्यायची असेल त्यासाठी पोलीस कोठडी तपास दिला जातो कायद्याअंतर्गत. आता ह्यामध्ये मी फक्त ते चार वेळा आपल्याला दाखव वाचू इच्छितो. पान नंबर दोन ऑर्डरच्या शेवटची फक्त लाईन मी वाचतोय, तिथून मी सुरू करतोय. The investigation regarding the offense is in progress. The allegation are serious. The accused prima facie, हे खूप महत्वाचं आहे. The accused prima facie misused the provision of law. हे कोण म्हणतोय? कोर्ट म्हणतोय. The accused prima facie, प्रथम दृष्ट्या आरोपी यांनी कायद्याचा गैरवापर केलाय आणि पुढे and accused used it as a weapon for commission of offence. कायद्याचा गैरवापर केला आहे आणि कायद्याला हत्यार म्हणून चुकीच्या पद्धतीने वापरलं गेलेलं आहे. आणि पुढे कोर्टाचं असं म्हणत होतं, the present crime is serious and require thorough investigation. याच्यात सखोल चौकशी, सखोल तपास करण्याची गरज आहे का? त्याचं उत्तर पण मेहरबान न्यायालयाने दिलेलं आहे, to go to the root of the matter and unfold the truth behind the crime. म्हणजे कोर्टाने कुठली बाब निदर्शनात आणली आणून दिलेली आहे की हा जो मॅटर आहे, हा जो विषय आहे तारांकित, हा दाखवतो की कायद्याचा कशा प्रकारे गैरवापर केला गेलेला आहे आणि कायद्याचा गैरवापर करून कशा प्रकारे पैसे उकळले गेलेले आहेत आणि एक्स्टॉर्शन केलं गेलेलं आहे कायद्याचा गैरवापर करून. आणि ह्याच्यामध्ये सखोल चौकशीची गरज आहे, कारण की ह्यामध्ये रिअल सत्य जे आहे ते सत्य सखोल चौकशी करून बाहेर आलं पाहिजे. आता न्यायालयाने हे म्हणण्याचं कारण काय, जे आम्हाला प्रथम दृष्टीने आम्हाला दिसून येत आहे की एखादा प्रोजेक्ट राबवण्यासाठी विकासकाला किती पैशाची उलाढाल करू करावं लागत असेल, किती पैशाची गरज पडत असेल आणि किती कॉस्ट इन्कर होत असेल. असं होत असताना काही लोक पुढे येतात, त्यांचा एक्स्टॉर्शनचा रॅकेट चालवतात. आणि हे कशासाठी प्रोजेक्ट, हे कशासाठी रॅकेट चालवत आहेत? आता कृष्णा पेनुरकर ज्याचं नाव निष्पन्न झालंय, हा एक स्लमचा राहणारा रहिवासी, ह्याचा काय हेतू असू शकतो? या सर्व गोष्टीमागे जे हेतू सकृतदृष्ट्या आपल्याला दिसून येत आहे, हा पूर्ण विषय जे आहे, आपल्याला एक संज्ञा माहिती असेल इंग्लिशमधली की मुंबईमध्ये ट्रेंडिंग टॉपिक प्रोजेक्ट हायजॅक, तर हे काही दुसरे वेगळं नसून हे प्रोजेक्ट हायजॅक करण्यासाठी ही पूर्ण यंत्रणेचा गैरवापर केला जातोय. अधिक अधिक ह्याच्यात दुःख दुःखदायक असं वाटतं ह्याच्यामध्ये आपण जर अजून पुढे बोललो ह्या विषयावरती तर ह्याच्यामध्ये जे कायद्याचा दुर्वापर करणं, सामाजिक कंटकांकडनं हा एक भाग होतो. ह्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफिसर्स ह्यांच्या सुद्धा सकृतदृष्ट्या सहभाग दिसून येतो. आता याच्यामध्ये सकृतदृष्ट्या कसा सहभाग दिसून येतो आहे आणि कशा प्रकारे जे आपले बंधू बांधव इथे आलेले आहेत ह्यांना यांच्या घरापासून कसं वंचित केलं जात आहे. आता ह्यामध्ये बीपीटी ह्यांचे अधिकारी, इस्टेट मॅनेजर म्हणा किंवा इतर जे त्यांचे अधिकारी आहेत म्हणा, हे जेव्हा ह्याच्यामध्ये सकृतदृष्ट्या इन्व्हॉल्वमेंट घेऊन सामाजिक कंटकांच्या म्हणण्याप्रमाणे कोर्टांमध्ये याचिका टाकतात, इतर पत्रव्यवहार करतात का की आकाश गुप्ता या नावाच्या व्यक्तींनी हा प्रोजेक्ट करू नये. आणि पिटिशन टाकतात तर टाकतात, पिटिशन टाकून एक वर्ष वर्षभर पिटिशनमध्ये कुठली ऑर्डर घेतली जात नाही. जेव्हा त्यांच्या विम्स आणि फॅन्सीजवर त्यांना वाटतं त्या प्रकारे कायद्याचा वापर केला जातो. तर ह्यामध्ये जर आपण बघितलं तर जो विषय आहे तो एक्स्टॉर्शन हा एक भाग आहे त्याचा, जे प्रोजेक्ट हायजॅक करण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्याच्यामध्ये बीपीटी आणि इतर जे ऑफिसर्स आहेत ह्यांची इन्व्हॉल्वमेंट सुद्धा सगळ्या दिसून येते आहे. तर ह्यामध्ये जे संस्था आहे संस्थेच्या वतीने आणि विकासकाच्या वतीने ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि यामध्ये.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.